प्रशासनाला जाग आणायसाठी आज आम्ही हे दाखवत आहे. वारंवार पत्रव्यवहार केला या पांदन रस्त्यासाठी, पण आजपर्यंत या पांदन रस्त्याला मंजुरी दिली नाही. या पांदन रस्त्याचा ग्रामा नंबर दोनशे दहा आहे. हा बघा, या साईडनं नाला आहे. या नाल्या नाल्याची आम्ही नाला खोलीकरण आणि संरक्षण भिंतचं बांधकाम सुद्धा करण्याकरता मागणी केली, तरी सुद्धा प्रशासनानं आजपर्यंत या रस्त्याकडे येऊन बघितलं नाही. हे जे शेतकरी आहेत, हे बघा, यांच्या शेतामधून आज वापस येत आहेत. एवढ्या पाण्यामधून त्यांना येणं जाणं करावं लागते व शेती त्यांची त्यांना या रस्त्याने वाहावं लागते. कमीत कमी दोनशे ते तीनशे शेतकरी या रस्त्याने आपली शेती करतात. आणि ही जी परिस्थिती आहे, सध्या पाऊस नाही आणि पाऊस आल्यानंतर इथं पाच सहा फूट पाणी असते आणि महिला मजूर, महिला शेतकरी या पाण्यामधून वाहून जाण्याची भीती आहे. आणि हे जर जीवितहानी घडली तर या हानीला फक्त आणि फक्त शासन जबाबदार आहे. आजपर्यंत शासनाला वारंवार पत्रव्यवहार करून सुद्धा शासनाने या पांदन रस्त्याची दखल घेतली नाही. माझा याबद्दल मी शासनाचा तीव्र निषेध करतो आणि इशारा देतो शासनाला, येणाऱ्या दहा दिवसामध्ये जर तुम्ही हे शासन शासनाने जर पांदन रस्ता मंजूर केला नाही तर या पाण्यामध्ये मी बसून अन्नत्यागाचं आंदोलन करणार आहे. जोपर्यंत ही पांदन रस्ता मंजूर होणार नाही तोपर्यंत या पाण्यामधून उठणार नाही. माझा जीव गेला तरी चालेल, पण माझ्या शेतकऱ्यासाठी जो मी संघर्ष करत आहे, ही पांदन रस्ता झाल्याशिवाय माझा संघर्ष मागं होणार नाही, माझं उपोषण मागं होणार नाही. आणि याची दखल शासनाने आणि माननीय कलेक्टर मॅडम वाशिम जिल्हा यांनी घ्यावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. मी डॉक्टर प्रमोद गंगावणे, सरपंच, ग्रामपंचायत देपूळ, आपणास कळवितो, येणाऱ्या दहा दिवसामध्ये मी इथं या पाण्यामध्ये माझं अन्नत्याग उपोषण चालू करेल आणि तरी सुद्धा दखल नाही घेतली तर जलसमाधी सुद्धा या पाण्यामध्ये घेण्याचा मी विचार करेल.